कंबरदुखी, केस गळती, शरीरातील हिमोग्लोबिनची कमतरता यांसारख्या अनेक आजारांवर रामबाण उपाय म्हणजे अळीव. याच अळीवाची पारंपरिक पद्धतीने पौष्टिक अशी खीर आज आपण बनवणार आहोत. रेसिपी खूप सोपी आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. नमस्कार, ताईच्या किचनमध्ये आपले सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. अळीवाची खीर बनवण्यासाठी आधी आपल्याला घ्यायचेत अळीव. हे अशा प्रकारचे चॉकलेटी रंगाचे अळीव असतात. हे तुम्हाला कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये भेटतील आणि याला हलीम असेही म्हटले जाते. इथे हे अळीव मी सहा चमचे घेतलेले आहेत नाश्त्याच्या चमच्याने. सर्वात आधी आपल्याला अळीव तुपावर परतून घ्यायचे आहेत. त्यासाठी इथे मी कढईत चमचाभर साजूक तूप घेतलेलं आहे आणि यात आपल्याला हे अळीव आता परतून घ्यायचे आहेत. मंद गॅसवर आपल्याला एक मिनिटभर हे तुपावर परतून घ्यायचे आहे. अळीव भाजले गेले की ते चांगले असे चटचट उडायला लागतात. एक मिनिटभर चांगले मी हे तुपावर परतून घेतलेत. ते चांगले भाजलेले आहेत आणि असे उडायला पण लागलेले आहेत. आता गॅस आपण बंद करून घेऊयात. भाजून घेतलेले अळीव मी इथे एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे भिजत घालायचे आहेत. भिजत घालण्यासाठी इथे मी एक कप कोमट दूध घेतलेलं आहे. तुम्ही हे अळीव पाण्यात पण भिजत घालू शकता. हे परतून घेऊन भिजत घातले की ते गिळगिळीत होत नाहीत आणि गोळा होत नाही, म्हणून ही स्टेप नक्की तुम्ही फॉलो करा. भिजत घालण्यापूर्वी अळीव तुपावर थोडेसे परतून घ्या. काही जण डायरेक्ट भिजत घालतात, त्यामुळे मग तो गोळा होतो चिवट आणि अळीव पण असे मोकळे मोकळे सुटसुटीत होत राहत नाहीत आणि गिळगिळीत होतात, त्यामुळे खीर पण गिळगिळीत लागते. आता हे दुधात चांगलं असं अळीव मिक्स करून घेतलं. झाकण ठेवून आपण अर्ध्या तासासाठी हे भिजून द्यायचे आहेत. अर्ध्या तासानंतर हे आपण भिजत घातलेले अळीव फुगून दुप्पट असे होतात. हे तुम्ही बघू शकता, हे भिजल्यामुळे चांगले असे फुललेले आहेत आणि दुप्पट झालेले आहेत. आता आपण खीर बनवायला घेऊयात. खीर बनवण्यासाठी इथे मी पातेल्यात अर्धा लिटर फुल फॅटवालं म्हशीचं दूध घेतलेलं आहे आणि यातलंच एक कप दूध आपण अळीव भिजवण्यासाठी वापरलं होतं. म्हणजे अळीव भिजवण्यासाठी आणि आता असं टोटल अर्धा लिटर दूध आपण घेतलेलं आहे. आता दुधाला चांगली उकळी आली की गॅस कमी करायचा आहे आणि हे भिजवून घेतलेले अळीव आपल्याला यात घालायचे आहेत. दूध आपल्याला साई सकट वापरायचं आहे, त्यामुळे खीर चांगली दाटसर अशी होते. अळीव चांगले दुधामध्ये मिक्स करून घेऊयात. गॅस तुम्ही इथे आता मध्यम करून सतत हलवत राहिलात तरी चालेल. हे अळीव आता चार ते पाच मिनिटं शिजेपर्यंत आपल्याला हे दुधात शिजवून घ्यायचे आहेत. बाळंतीण बाईला शरीराची तिच्या झीज भरून काढण्यासाठी ही खीर दिली जाते, पण अळीव गरम असल्यामुळे प्रेग्नेंट बायकांनी ही या खिरीचे सेवन करायचे नसते.
चार ते पाच मिनिटं मध्यम गॅसवर खीर चांगली शिजवून घेतलेली आहे. मी इथे पारंपरिक पद्धतीने खीर बनवणार आहे, त्यामुळे मी गूळ वापरणार आहे. तुम्हाला जर साखर घालायची असेल तर तुम्ही ह्या स्टेजला साखर घालून एक दोन मिनिटं साखर विरघळेपर्यंत शिजवून घेऊ शकता. मी गूळ वापरणार आहे म्हणून इथे आता जायफळ खिसून घालतीये थोडंसं. गुळाचा पदार्थ असला की जायफळाची चव छान लागते. जायफळ घातल्यावर चांगलं मिक्स करून घेऊया आणि गॅस बंद करायचा आहे. तुम्ही साखर घालणार असाल तर तुम्ही वेलची पावडर घालू शकता. खिरीचं पातेलं आपण गॅसवरून उतरवून खाली ठेवलेलं आहे. गॅस चालू असताना दुधामध्ये गूळ घालायचा नाही, नाहीतर दूध फाटू शकतं. म्हणून आधी आपल्याला ह्या खिरीच्या एक दोन वाफा जाऊन द्यायच्या आहेत. थोडंसं कोमट करून घ्यायचे आहे खीर. गरम दुधामध्ये जर आपण गूळ घातला तर ते दूध फाटू शकतं, म्हणून एक मिनिटभर आपण ह्याची वाफ जाऊन देऊयात. एक ते दोन मिनिटांनंतर आपण यात पाऊण कप इतका बारीक चिरलेला गूळ ॲड करायचा आहे. गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हा गूळ आपल्याला असाच विरघळून घ्यायचा आहे, सतत हलवून. गूळ चिरूनच वापरायचा म्हणजे पटकन आपल्याला ह्यात मिक्स करता येईल. खिरीमध्ये गूळ पूर्ण विरघळवून घेतलेला आहे. इथे तुम्ही बघू शकता दूध आपलं फाटलेलं नाहीये आणि परफेक्ट अशी आपली अळीवाची खीर तयार झालेली आहे. आता आपण सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. हिवाळ्यात ही बहुगुणी असलेली पौष्टिक अळीव खीर आठवड्यातून एक ते दोन वेळा खाल्लीच पाहिजे. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त मित्रमंडळी आणि नातेवाईकांना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर अशाच पारंपरिक रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉन पण प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल.